कारण 491 केसेस सोडवलेल्या आहेत, म्हणजे आतापर्यंत याच्यातनं. हे तसा बघितलं तर मोठा आकडा आहे आणि पुढे सुद्धा या भरोसा केंद्राचं असंच काम चालू राहील. मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच लातूर पोलीस हे आपला एक वेगळा ठसा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उमटवतील याची मला 100% खात्री आहे. त्याचबरोबर आज इन्स्पेक्टर दामिनी ही पुस्तिका सुद्धा इथं तयार करण्यात आली. मला परवा SP साहेबांनी दाखवली. याच्यामध्ये आपण लहानपणी पुस्तकं वाचायचो, आपण लहानपणी म्हणजे गोष्टी ती पुस्तकं वाचायचो, त्याच्यातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळायचं. मला तर मॅडम आठवत आहे की बऱ्यापैकी इतिहास जो मला बघायला मिळाला तो त्या अमर चित्रकथा ज्या यायच्या लहानपणी, त्या अमर चित्रकथातूनच बऱ्यापैकी इतिहास किंवा जे काही श्रीकृष्णाच्या गोष्टी, रामायणातल्या गोष्टी, कारण ती नुसतं वाचायला लागायला पाहिजे नाही किंवा ती बघायला पाहिजे. त्यामुळे आज तसंच हे चांदोबा वगैरे जे पुस्तकं आपली लहान, तसंच आज या दामिनीचं हे केलंय. त्याच्यामध्ये लहान मुलांपासून ते काय काय घटना घडतात, कसं आपण हे लहान मुलांनी पण थोडं हे केलं पाहिजे किंवा आपल्याला शाळेमध्ये पब्लिकमध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपल्याला जो स्पर्श केला जातो तो चांगला आहे का वाईट आहे हे लहान मुलांच्या पण लक्षात आलं पाहिजे. आणि जर कोणी वाईट याच्यातनं असं हे करत असेल तर त्यांनी आई वडिलांना सांगितलं पाहिजे की बा असं अशी घटना कुणाकडून तरी माझ्याबद्दल झाली आहे. आणि या सगळ्या गोष्टी या इन्स्पेक्टर दामिनी या पुस्तकामध्ये आपल्या लातूर पोलिसांनी उतरवलेल्या आहेत. त्यामुळे ह्याचा पण आपण आपल्या मला वाटतं शाळांमध्ये पण जर आपण हे करतोय, सगळ्या शाळांमध्ये पण आपण हे पुस्तक जे आहे ते मुलांना उपलब्ध करून देतोय त्यांच्यासाठी. आणि याचा उपयोग नक्कीच त्या मुलांना कायदा थोडाफार लहान वयामध्ये समजण्यासाठी या पुस्तकाचा उपयोग 100% होईल याची नक्कीच मला खात्री आहे. परत एकदा आज अधिकृतरित्या आपल्या भरोसा सेलचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि SP साहेब आणि त्यांचे सर्व वरिष्ठ सहकारी, त्याचबरोबर भरोसा सेलचे सर्व असणारे अधिकारी आणि सर्व त्यांचे कर्मचारी, सगळ्यांना पुढच्या त्यांच्या कामकाजासाठी, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. तुमच्या माध्यमातून एक समाज सुधारण्याचं आणि एक समाजाला एक म्हणजे एक ज्या समाजापुढं काही गोष्टी असतात ज्या उघड बोलू शकत नाही, ते आज असे प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यामुळं संवेदनानं किंवा संवेदनशीलपणे ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढं सोडवत राहाव्यात ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.